माझ्या डॉक्टरांनी ना माझी डिलिव्हरीची डेट फिक्स केलेली आणि ते ऐकून ना मी खूप जास्त हॅप्पी आहे. झालं असं की मला सातव्या महिन्याची sonography करण्यासाठी जायचं होतं, कारण की ती राहिलेली होती sonography. आणि ना sonographyमध्ये सगळं काही व्यवस्थित आलेले देवाच्या कृपेने, म्हणजेच बाळाचं वेट असू द्या किंवा ॲम्निओटिक फ्लुइड असू द्या, सगळं काही ओके. आणि त्याच्यानंतर मला डॉक्टर म्हटले की पुढच्या महिन्यामध्ये ना तुमचं सीझर प्लॅन करावं लागणार आहे, तुमची जी काही ड्यू डेट आहे ना त्याच्या टू वीक्स आधी ना आपण प्लॅन करूया. म्हणजेच त्यांनी ना मला वीस बावीस जानेवारीची डेट दिलेली आहे, पण मला ती डेट नको आहे. देव करो तोपर्यंत सगळं काही व्यवस्थित व्हायला पाहिजे. मला एक स्पेशल डेट हवी आहे, जी काही माऊची बर्थ डेट आहे ना त्या डेटसोबत तिला मॅच करायचं आहे, म्हणजे ती डेट मॅच करायची मला. जे काही माझे आधीचे फॉलोअर्स आहेत ना त्यांना माहीत असेल माऊची बर्थ डेट, त्यासोबत मग मला ना गेस करून सांगा तुम्ही की मी कोणती डेट चूज केलेली आहे. तोपर्यंत सगळं काही जर व्यवस्थित झालं ना तर त्याच डेला आहे ना मला प्लॅन करायचं आहे सीझर. त्यानंतर माझं रुटीन शेअर करते. घरी आल्यानंतर एवढी जाम तब्येत खराब झाली होती ना माझी, सर्दी खोकला ताप खूप जास्त जाम झालेली होती मी, आणि तरीसुद्धा मी व्हिडिओ बनवते, कारण की मी ठरवलेले सुट्टी घ्यायची नाही म्हणून. डिलिव्हरीच्या नंतर माहीत नाही मला माझ्याकडून पॉसिबल होईल का नाही म्हणून. डिलिव्हरीच्या नंतरचे ब्लॉग तुम्हाला बघायला आवडतील का नाही मला कमेंट सेक्शनमध्ये ना तुम्ही नक्की सांगा. त्यानंतर ना थोडासा आराम केला आणि ना परत झोपी गेले. बाय.